मराठी वर्षानुसार आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षामध्ये येणारी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी होय. या एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हटले जाते. आषाढी एकादशीला आळंदी, देहू, त्र्यंबकेश्वर, उत्तर भारत आणि पैठण येथून संतांच्या पालख्या पंढरपूरला विठोबाच्या दर्शनासाठी येतात. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचा दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी ह्या ठिकाणी अगदी भक्तिभावे येऊन पोचतात. तिथे गेल्या पांडुरंगाला कडकडून भेटावा असं स्वप्न उडी घेऊन हा वारकरी संसाराला काही क्षण विसरतो आणि फक्त फक्त पांडुरंगाचे स्मरण ठेवून सर्व भार त्याच्या माथी देऊन आनंदाच्या काळाच्या न्याहाळत राहतो. भेटीची आवड लागले सडोळा, वाट ही विरला दिसे मजला, राखो रावळाशी टेकविला माथा, देव कुठे माझा शोधू आता. वारकरी संतांनी वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून परमार्थिक लक्ष्याची स्थापना केली. सर्व भूतांवर दया करा, संसार टाकू नका, फळाची अपेक्षा न करता चांगले कर्म करा, अंध अपंगांना मदत करा आणि वैयक्तिक चारित्र्य जपा, असा संदेश वारकरी संप्रदायाचा आहे. वारकरी संप्रदाय म्हणजे समतेचे, ममतेचे आणि मानवचे व्यासपीठ आहे आणि याची साक्ष आषाढी एकादशीच्या दिवशी भरणाऱ्या पंढरपुरातील यात्रेच्या दिवशी मिळते. राहिलो पाण्यात तोललो नाण्यात, तरी गाण्यात विठ्ठल बोलतो. देह उष्टावणी पुन्हा तुझ्या दारी, जीवनाचं सार एकची विचार, आत्म्याची धार विठ्ठल विठ्ठल. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. धन्यवाद.